हॅलो फ्रेंड्स, तर मागचा जो आमचा टेरेस गार्डनचा व्हिडिओ होता खूप लोकांना आवडला. चिकू म्हणजे भरपूर आलेले आहेत आणि आज हार्वेस्ट करणार आहोत चेरी. येस, पूर्वाला चेरी जाम करायचं आहे आणि चेरी सुद्धा खूप साऱ्या आल्यात नाही का. सो येस, आणि खूप साऱ्या लोकांनी कमेंट्स केल्या होत्या की तुम्ही हे चेरीचं झाड ना कुठून घेतलंय म्हणून.
तर वाकडमध्ये ना दोन तीन छान नर्सऱ्या आहेत, तर त्यातली एक सुफलाम म्हणून आहे, तिथून मे बी चेरीचं हे आम्ही झाड घेऊन आलो होतो.
लोक विचारतात चेरीचं झाड कुठून घेतलं, तर इथं ना भरपूर नर्सरी आहेत, तर त्यातल्या एका नर्सरीमधून आम्ही खूप म्हणजे दिवस झाले ना, खूप दिवस काय वर्ष आणलं होतं आणि आता छान चेरी लागतायत. त्यामुळे कुंडीतच सगळे झाडं लावलेत आणि मेंटेन करायला खूप म्हणजे बरं पडतं. आणि चेरीच्या ज्या व्हरायटी असतात ना, म्हणजे गोड, त्यातली ही म्हणाल तर आंबटवाली आहे.
थोडीशी आंबट आहे ही.
<laughs> हा, तेच ना.
ॲक्च्युली आपल्याला घेताना आम्हाला माहीत नव्हती ती. मग पूर्वाला सांगितलं की याचं हे बनव म्हणून, म्हणजे जॅमची रेसिपी शोध आणि जॅम बनव.
हो ना. जॅम. हो हो
सो एकाच वेळेस खूप म्हणजे खूप चेरी आले आहेत आणि खूप पिकले आहेत पण.
हो. आणि काय होतं कधी कधी एक दोन एक दोन येतात, ह्या वेळेला मात्र असं भरपूर आलंय.
भरपूर आलेत आणि खूप सारे बर्ड्स आहेत ना.
सो ये
हो बापरे, भरपूर आलेत.
हम्म, भरपूर झाले. <laughs> अजून आहेत भाऊ, उद्या पण अजून एक आठ दहा आहेत ना, उद्या हे होते.
हां, हो ते पिकतील ना.
हा पिकतील छान.
हां ठीक, बस होईल.
चला बास होईल एवढं. आणि दोन तीन तर अशा खाली गळून पडल्या होत्या, म्हटलं नाही आज हार्वेस्ट करू.
हां हो, याच्यात पडलेत.
<laughs>
आणि पक्षी पण ना खाऊन जातात बरेच, म्हणजे अर्ध्या.
हा हो, साईज आहे बऱ्यापैकी मोठी ना.
हो हो
हम्म, मस्त. चला असं आहे पुन्हा एकदा आपलं हे टेरेस गार्डन, काही ना काही आम्ही झाडं वगैरे लावत असतो. अरे कमेंट पण आली होती पूर्ण झाडांना काहीतरी आधार दे म्हणून असा, कारण फळं आहेत ना खूप हेवी आहेत ना, मग ते फांद्या तुटतील.
हां हो.
तर ट्राय करू आम्ही, कसा आधार देऊ काय माहित नाही ऍक्च्युली.
नाही, त्याची ॲक्च्युली हे कमी केलं आहे, क्वांटिटी कमी केली आपण त्याची.
हा हो, नाही नाही, हे असे एकदम चार खाली आलेत ना, त्यामुळे ते बरोबर.
हो, ते तसेच वा वाकणारच ते, कारण ते इतके हेवी होतात ना त्यामुळे.
हा, आणि हे काय कळ्या खूप आल्यात, फुलं वगैरे त्याच्या पण येतील.
हो हो, नवीन कळ्या आल्यात ना आता.
हे तर बघ ना, हे तर इथं आहे, वर आहे.
इथं आल्या आहेत भरपूर. ह्याच्या कळ्या, ह्याच्या फुलांचा खूप सुंदर वास येत. हा म्हणजे हो,
हा, आंबे कधी येणार तेवढं सांग बाबा.
आंबे आता पुढच्या उन्हाळ्यातच कदाचित येतील.
आणि कलमी झाड आहेत का विचारत होते बरीच लोक.
हो, कलमी झाड आहेत. हो, येस, म्हणजे आंब्याची तरी कलमी आहेत.
कलमी आहेत. हा हो हो.
आंबा आणि चिकू ना, चिकू काय माहित ग, मला पण माहित नाही.
हा चिकू काढूया का? म्हणजे आम्हाला कळे ना चिकूची साईज केवढी मोठी असणार आहे.
हे हे हार्वेस्ट करायला पाहिजे का नाही मला पण नाही माहिती.
एक काढू म्हणाले आणि आपण असंच पिकत घालू.
हा का?
काढ.
नको, हा नको. हा हो, निघाला की हा हार्वेस्ट झाला.
अरे तोच मोठा आहे. ठीक आहे ठीक आहे. हो हो ठेव. हा हा, नाही नाही म्हणत का.
उलटा सुलटा बघत. हा
झालं असेल सर. तर काय करू, हा आपण दोन दिवस बाहेर ठेवू, बघू. सॉरी, मऊ नाही, घट्टच आहे हा.
हा, मग इकडच्या ह्याच्यातलं आपण एखादा काढायचं तर काढू शकतो सेटमधलं.
म्हणजे जे मोठे झालेत ते.
ए पहिला हा बघू म्हणाले मग काढतो.
तो बघू म्हणतोस का? ठीक आहे, चालतं. हम्म, तसं करूयात मग.
तेच की छोटी साईज आहे, मोठी साईज आहे, चिकूची काहीच आयडिया नाही.
बघू रातचा हार्वेस्ट दाखव प्लेट.
येस, मस्त. चला मला बाहेरही जायचं आहे. पूर्वा टडा,
Oh, and what is that?
चिकू. आणि हे काय बनवलंयस तू?
काढा.
काय काय घातलंस? हा
तुळशी.
हम्म. हे काय?
I don't know the rest.
अद्रक आलं नाही, ते तर मेन ingredient आहे रे बाळा.
अद्रक अद्रक नाही घातलं. Oh, I forgot.
तर पूर्वानं पूर्ण चेरी धुवून घेतलेल्या आहेत, बी काढली ना बाळा त्यातली, आणि त्याचा बनवतीये जाम.
Yeah.
तुला साखर जास्त घालावी लागणार कारण या चेऱ्या आंबट आहे.
नाही, आता लिंबू घालण्याचा जरुरत नाही.
हम्म, लिंबू घालण्याची गरज नाही का? हा चिकू दगडासारखा आहे आत्ता सध्या.
काय मला वाटलं काय तर बटाटा असेल.
हे काय चेरीचा कलर लागलाय? आवळाच म्हणून खाऊ शकतो, इतकी आंबट आहे ही चेरी.
मम्मा.
वा, What is that? अर्धी करते तसं का?
मग पुढे
ओके ओके, चलो. कालच काल संध्याकाळीच आम्ही ना चेरी काढल्या होत्या आणि आज पुन्हा सकाळ सकाळी चेरी काढतोय. एका दिवसात एवढ्या पिकू शकतात का रे?
हो.
हा बापरे, काय म्हणाले मी, एका दिवसात कसं काय?
अजून अजून उद्या हो नाही, आता ते पिकायला सुरू झालेत ना आणि आता उद्या अजून भरपूर पिकतील बघ.
हो, पण कालच काढल्यावर लगेच आज म्हणजे चेरीच चेरी, जसं चिकू चिकू होतं तसं चेरीच चेरी ना.
हो
मस्त मस्त. ह्याचं काय करायचं? परत उद्या पिकतील असं वाटायलंय.
हो, पिकतील ना.
पूर्वानं काल जाम बनवलं लगेच काढल्या काढल्या.
ह्याचा ह्याचा अजून एकदा बनवायला सांगू का?
हम्म,
हो.
तर आपण लावलेल्या झाडांना इतकी छान फळं येत आहेत ना, ते पाहून होणारा आनंद वेगळाच आणि तो शब्दात मांडणं म्हणजे खूप कठीण नाही का?
भरली वाटी, कालच्यापेक्षा जास्त वाटायला मला.
हो, जास्त आहे.
हा
कच्चे आहेत.
हम्म.
म्हणजे
आता हे कसे थोडे ऑरेंज झालेत माहित नाही, आता इथं दिसतील, तर हे उद्या पिकतील. तर हे असेच ठेवेन, म्हणजे आज नाही जाम करणार, उद्या करते उरलेले काढून. हम्म? हे ऑरेंज आहे, हे उद्यापर्यंत चांगलं पिकेल. आंबट डोम आहे. टडा,
आपल्या गार्डन मधला, टेरेस गार्डन मधला चिकू, फर्स्ट चिकू आहे.
फर्स्ट.
अ, देवासमोर ठेवला होता सकाळपासून आणि आता आम्ही तो चिरतोय. आणि कमेंट आली होती की तुमचे चिकू गोड आहेत का? तर खरं सांगू का, त्यावेळेला मला याचं उत्तर माहिती नव्हतं, कारण आता आपण हा चिकू खातोय.
हो, ॲक्च्युली ना भरपूर आलेत, पण हा सगळ्यात बहुतेक पहिल्यांदा लागला होता ना.
ओके.
तर पूनमला आम्हाला पण माहीत नव्हतं त्याला कधी काढायचं, म्हणजे त्याला कधी उतरवायचं झाडावरून. सो मी पूनमला दाखवत होतो, पूनम हा किती मोठा झाला, असा टर्न केला तर तो हातातच आला म्हणजे तुटून. मग लक्षात आलं की हा ह्याला पिकवू शकतो म्हणजे.
येस. हा, दोन दिवस झाले असतील का?
हां, दोन दिवसात हा पूर्ण असा पिकून सॉफ्ट झाला.
पिकले. हा, परवा काढला होता.
हो, तर मला वाटतं पूनम याच्या याच्या आकाराचे जे काही उरलेले चिकू आहेत ना ते सुद्धा आपण हे करू शकतो म्हणजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आज का काढायलास मधनं? चार कट करणार.
स्किन ग स्किन काढतोय ना त्याची.
बर, धुतलास ना?
हां,
बरोबर आहे, कारण धुवायला हवं, कारण ते बाहेर आहे ना, धूळ वगैरे पण बसते.
तसं ते पूर्ण ऑर्गॅनिक आहे, पण त्याला फक्त गांडूळ खत घालतोय.
हो.
आणि त्या चिकू चिकूच्या झाडाची सगळी पानं जी आहेत ना, कारण त्याला खूप पानं येतात ना, एकदम अशी गर्द दाट, तर तीच कटिंग करून करून मी ना मोस्टली ट्राय करतो की त्याचं जे साईज आहे त्या झाडाचा खूप वाढू नये मोठा.
हां, हां, हां. हो ना, हो. हो. हम्म, हम्म, हम्म.
सो त्याला एक असा एक डेरेदार गोल आकार दिला आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जी काही पानं त्याला एक्स्ट्रा येतात ते मी कट करून त्याच्यात त्यालाच गा म्हणजे त्याच्या मुळाशी हे करत असतो.
हो ना. आणि बरेच लोक विचारतात कुंड्या वगैरे किती साईजच्या आहे, त्याच्यावर एक व्हिडिओ करू आपण.
करूयात ना, हो, काही हरकत नाही.
चला तर पहिला चिकू, आपल्या झाडाचा पहिला चिकू टेस्ट करतीये.
कसं लागतंय सांग.
हम्म.
गोड आहे?
ओ my God, किती गोड आहे. हो हो, कमेंट आली होती ना, चिकू गोड आहेत का?
हम्म.
खूप गोड आहेत.
होय, गोड आहे.
वाव. हम्म, हम्म.
हम्म.
आपल्या झाडाचे चिकू खूप गोड आहे रे, आणि खूप चांगला आहे, फ्रेश आहे.
गोड आहे का?
आपण काय करतो विकतचे.
टेक्स्चर वेगळं आहे. हां.
हम्म. पूर्वा, ओमकार, चिकू चिकू शेक बनवू.
हां,
आता तू ना चार पाच चिकू काढून आण आणि त्याचा आपण चिकू शेक करू.
कारण टोटल आता सध्या म्हणजे ते झाड दुसरं वर्षच आहे ना त्या झाडाचं आता लावल्यापासून.
भरपूर आहे. हा हा, हो ना, हो.
हम्म.
चला, चिकू छान गोड आहेत. आता तू सगळे आता काढून आण, आपल्याला आयडिया आली. आम्हाला वाटलं हा खराब झाला तर म्हणून एक काढून आणला होता.
खराब नाही, कच्चा कच्चा राहू नये.
नाही, कच्चा होता. हा, माहित नव्हतं ना आपल्याला, काहीच आयडिया नव्हती.
हां हां, कच्चा राहील हम्म.
तर आता काढून आण सगळे आणि आता बकेटमध्ये ठेव.
एकच बी आहे बघ पूर्ण याच्यात.
हम्म. एकच घेऊ. हम्म. तर अशा आहेत दोन दिवसाच्या चेऱ्या, त्या एकत्र केल्यात, स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत. अ, थोडंसं मायक्रोवेव्हमधून काढून घेईन एक मिनटं ठेवून, म्हणजे त्यातले जे सीड्स आहेत ना ते काढायला इझी होईल. आणि त्यानंतर याचा जाम बनवू. अ, परवासुद्धा केला होता थोडा जाम पूर्वानं, खूप छान झाला होता. ब्रेडला लावून म्हणजे एका वेळेलाच तो संपून गेला.
या आहेत आंबट चेरी आणि याचा जाम आम्ही कधी खाल्ला नाही, म्हणजे या प्रकारच्या चेरीसुद्धा आम्ही कधी खाल्ल्या नव्हत्या. झाड जेव्हा आणलं होतं ना तेव्हा ते गोड आहे की आंबट चेरीचं आहे हे माहिती नव्हतं आम्हाला. असं एखादी छान गोष्ट बनवून खायची म्हटल्यानंतर त्याला मेहनत तर लागते. इथं तुम्ही बघू शकता, चेरीचं झाड लावलं, चेऱ्या काढलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतल्या, त्याचे सीड्स काढलेले आहेत, त्याचा जाम बनवा आणि मग खा. तो आनंद एक वेगळाच असतो, पण त्या पाठीमागं भरपूर मेहनत असते. आणि अशा छान छान गोष्टी मार्केटमध्ये थोडेच मिळणार आहेत नाही का. आपल्या आवडीची गोष्ट आपण करून खातोय, आणखीन काय हवं. आणि आज स्वयंपाकात मी बनवलेली आहे बटाट्याची भाजी. येस, मुलांना आवडते त्यामुळे पनीर बटाटा बनतच असतं माझ्याकडं. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे चपाती आणि भाकरीसुद्धा. येस, भजी बनवलेले आहेत. आणि मी आता सगळ्यांना विचारणार आहे, कोणाला जर डाळ भात खायचा असेल तरच मी कुकर लावणार आहे, नाहीतर नो डाळ भात आज, नाहीतर विनाकारण जेवण शिल्लक राहतं आणि शिळं खावं लागतं. सो चला, आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. Bye bye.